बोला सर काल दिल्ली दौरा करून आलेला आहे का अरविंद केजरीवाल यांना भेटून आलेला आहे भाजपवर भाजपा रोखण्यासाठी काय काय रणनीती आता नाही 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 काल आमचे शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे दिल्लीमध्ये दोन दिवस दौर दौऱ्यावर होते आणि हा दौरा पूर्णपणे राजकीय भेटीघाटींचा दौरा होता राहुल गांधींना भेटले आदित्य ठाकरे दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली महाराष्ट्रातल्या मतांच्या घोटाळ्या संदर्भात म्हणजे एकोणचाळीस लाख मतं जी वाढली त्याच्या आधी एकंदरीत अठ्याहत्तर लाख मतं वाढली कशा प्रकारे वाढली कशी वाढली एकाच मतदारसंघामध्ये कामठी हे त्याने नाव घेतलं पस्तीस छत्तीस लाख मतं वाढली आणि ती एकाच पक्षाला मिळाली किंवा जी एकोणचाळीस लाख मतं वाढली ती एकाच पक्षाला मिळाली त्याच्यावर त्यांनी एक डेमॉन्स्ट्रेशन केलं आणि पत्रकार परिषद घेतली आम्ही त्याला हजर होतो त्यानंतर आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यामध्ये एक डायलॉग झाला त्या पत्रकार परिषदेनंतर आणि महाराष्ट्रामधल्या अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे मतदाराचा मतदानाचा मतदान यादीतला असे अनेक घोटाळे त्याच्यावरती वरुण सर देसाई आदित्य ठाकरे यांनी रिसर्च केले तर त्याचं एक आदान प्रदान झालं आणि त्या संदर्भात पुढली रणनीती काय असावी भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे त्या तुम्ही फ्रॉड म्हणता हा लफंगगिरी म्हणता त्या पद्धतीने निवडणुका जिंकत असतील मतदार यादांमध्ये घोटाळे करून तर त्याच्यासाठी आपल्याला एक रणनीती ठरवावी लागेल या संदर्भात या दोन तरुण नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली त्यानंतर अनेक कायदेशीर बाबी याच्यामधला तपासून घेण्यासाठी त्यांनी काही प्रमुख लोकांच्या भेटी काढी घेतल्या त्याच्यामध्ये बिजू जनता दलाचे जे प्रमुख नेते आहेत अमर पटनाईक जे एक मोठे कायदे पंडित आहेत ते त्याच्यावर काम करत आहेत ओरिसामध्ये भारतीय जनता पक्षानं अशाच प्रकारे घोटाळे करून कशा निवडणुका जिंकल्या ओरिसामध्ये विधानसभा आणि लोकसभा त्या संदर्भात अमर पटनाईक आणि आदित्य ठाकरे यांच्यात चर्चा झाली केजरीवाल त्यांना आम्ही भेटायला गेलो कर्टची विजेट होती जय पराजय होत असतात पण राजकारणात नाती कायम ठेवण्याची परंपरा शिवसेना मध्ये आहे आम्ही त्यांना जाऊन भेटलो आदित्यजींनी त्यांना सांगितलं की निवडणुकीमध्ये हार जीत जरी काही असली तरी आम्ही तुमच्या बरोबर पर आहोत आणि या हा जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेऊन कोणती पावलं टाकावीत हे काँग्रेस म्हणजे राहुलजी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आप बिजू जनता तर अशा अनेक पक्षांचा आम्ही एक एकत्रीकरण करून आम्ही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करा निवडणूक आयोगाने पुरावे द्या तर तसे पुरावे आमच्याकडे आम निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराच्या आणि घोटाळ्याचे पुरावे आहेत काय करणार आहे आम्ही कितीतरी तक्रारी केल्या निवडणूक आयोग सध्याचा हा मोदी शहा यांच्या दहशतीखाली आहे आणि भाजपचा गुलाम आहे भाजपची एक्सटेंडेड शाखा म्हणून ते काम करत आहे केजरीवाल यांनी असं सांगितलं की निवड मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटले जात होते भाजप त्या लोकांकडून आणि तक्रार करणारे जे आपचे लोक होते त्यांना दिवस दिवस पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊन दिलं नाही त्याच्यावर आयोग काय करणार <coughs> काय करणार मरकडवाडी तक्रार नाही हो। का पुराव्यासह की आम्हाला आमची किती मत आहेत मग निवडणूक आयोग ना तिथे एकशे चव्वेचाळीस कलम का लावायला लावलं निवडणूक हो तिच्या भाजप भाजपनं पोचलेली गुंडांची टोळी आहे का शरद पवार सुद्धा या सगळ्यामध्ये सोबत असणार नक्कीच माननीय पवार साहेब हे सुद्धा त्यांच्या पद्धतीनं या निवडणूक प्रक्रियेतली लढाई लढतायत मग इव्हीएम असेल त्यांनी ईव्हीएम वरती आक्षेप घेतलेलाच आहे या वेळेला आणि ते आमच्या बरोबर आहे आणि सगळे कत्र नंतर ते म्हणाले की कशा प्रकारे टेम्परिंग होत नाही छेडछाड होत नाही बघा असं आहे की शेवटी त्यांच्या पक्षाची एक भूमिका आहे सुप्रिया सुळे यांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि जेव्हा सामुदायिक निर्णय इंडिया आघाडी म्हणून घेतला जाईल तेव्हा ते आमच्या बरोबर आहे नाते संबंध जपले जातील अरविंद केजरीवालांना ते ठाकरे भेटायला गेले पण अशी चर्चा होती की शरद पवारांना तुला भेटायला दो नाही पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो नाराजी अजिबात नाराजी नाही पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली आम्ही नाराजी नाही व्यक्त केली आम्ही टीका नाही केली आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी एका महाराष्ट्र त्याला गद्दार म्हणून संबोधतो ज्याने सरकार पाडलं बेमानी करू अमित शहाशी हातमिळवणी करू त्यांचा सत्कार पवार पवार पवारसाहेबांच्या हातून पवार साहेबांचा अपमान त्यांना माधवजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुटला नाही त्या शिंदे शिंदेचा अपमान हे आमची भूमिका आहे कोणाला तुम्ही आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार हो पुण्यामधली एक खाजगी संस्था त्या संस्थेने दिलेला पुरस्कार आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय कोण हे प्रश्न करतायत शिंदे बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर नाराज होत आहे शरद पवारांवर टीका करताय टीका लोक की तुम्ही करतायत नाही माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहेत पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडल्या आता हा तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडल्या आता हा तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची तो डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली मी टीका केली नाही मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली त्याला कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावी दुसरा असा आहे यांना आता माननीय पवार साहेबांचा जो कुळका आलेला आहे तो किती खोटा आहे किती खोटा आहे अमित शाह महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात पवार साहेबांनी शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला पवार साहेबांनी हे केलं पवार साहेबांनी लूट केली पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे कोणतरी ते दादा भुसे गुलाब पाटील संजय शिरसाट उदय सामंत हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो बरंच काय काय म्हणून जातो तेव्हा यांच्या तोंडाची डबडी तोंडाला काय बुज बसला होता का तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं भटक ती आत्मा पवार साहेबांना म्हणतात अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं हा सहकार चळवळ बुडवली अजून काय केलं किती आहे शब्दात टीका केली तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून गांडूगिरी का तेव्हा करत होते हे मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली आम्हाला हे मान्य नाही एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला एकनाथ शिंदेनी जर शिवसेना फुट फोडली नसती तर अजित पवार फुटले नसते आणि सरकार फोडलं नसतं लक्षात घ्या त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे एकनाथ शिंदे हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडले अमित शहाने पक्ष फोडले आहेत अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील आणि तुम्ही त्यांची भलावण करताय मी बोललो माझ्यात हिंमत आहे तुम्ही अमित शहा वैशिका बोलताय का त्यांनी बोलता पवारांवर टीका केली नरेंद्र मोदी भटकते आत्मा म्हणतो पवार साहेबांना तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही हे ढोंगी भंपक लोक आहेत घाण ढरटी पॉलिटिक्स करतात महाराष्ट्रामध्ये हा दुतोंडी हे हे दुतोंडी गांडूळ आहेत तुम्हाला मला अजिबात पोटदुखी नाही त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा भारतरत्न द्यावा मोदींनी एकनाथ शिंदेना भारतरत्न द्यावा परमवीर चक्र द्यावं माझा आक्षेप एवढा होता की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत दिल्ली पुढे झुकला नाही त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौवा हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान एकनाथ शिंदेना पुरस्कार देणं शरद पवारने तिथे जाणं हे सुद्धा महाराष्ट्राला रुचलेलं नाही त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा रुचलेलं नाही शरद पवार मोठे नेते त्यांना लोक घेऊन जातात पुरस्कार त्यांचा हातून पुरस्कार दिला की त्या पुरस्काराला मान मिळतो ना काय कोणता पुरस्कार तुम्ही कोणाला देत आहे मला सांगा ना त्यांना द्यावा ना मोदी शाहने त्यांना भारतरत्न द्यावा एकनाथ शिंदे आम्ही काय म्हणणार महाराष्ट्र भूषण द्यावा देवेंद्र फडणवीसांनी माझं काही म्हणणं नाही प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा ज्याने दिल्लीच तक्त सुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती स्वायपनाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं त्यात तुम्ही कोणाला देताय पुरस्कार दिल्ली पुढे झुकलेल्यांना वाकलेल्यांना महाराष्ट्राची गद्दारी करणाऱ्यांना हा आमचा मुद्दा आहे बाकी काय आहे तिकडनं जनसेवा सुरू होते सोडाव एक सिनेमातले डायलॉग मी एक लेखक आहे हे सिनेमातले डायलॉग मला तुम्ही सांगू नका ज्या असे आम्ही खडे होते वी लाईन सुरू होतीये हे दिवार मधले डायलॉग आम्हाला नका सांगू तुम्ही कळलं ना हा आम्हाला काय सांगताय लिहून दिलेले डायलॉग वाचतात एक दुसरा महत्वाचा मुद्दा ज्या प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून शासकीय बैठकांना एक्झॅक्टली नजर नव्हतं त्याच्यावर बोलावा ना मात्र त्यांनी आता स्वतःची एक वेगळी कॉर्डिनेशन रूम सुरू केलेली आहे त्या ठिकाणी वॉर्डरूम मुख्यमंत्र्यांचे त्याच्या बाजूलाच यांच्यामध्ये तंगड्या तंगडा घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे एकनाथ शिंदे मला शांतपणा शिकवू नये एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते मी परत परत रिपीट करतो तेव्हा मला त्यांनी शाणपणा शिकवू नये काय केलं पाहिजे आणि काय त्यांची लाईन त्यांनी मारावी कोणाकडे त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी त्यांनी तेच केलं जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारातून निर्माण झालंय त्या सरकारचे ते प्रमुख होते तुम्ही संपूर्ण न्याय व्यवस्था निवडणूक यंत्रणा विकत घेऊन तुम्ही तुमचं सरकार टिकवलं आम्हाला काय तुम्ही सांगताय तुम्ही निवडणुका प्रामाणिकपणाने जिंकलेला नाही तुम्ही पैशाच्या बळावर आणि हे सगळी खोटी काम करून जिंकलेला आहात चला अजून दोन आमदार सुद्धा शिवसेनेत जाणार असं काल एक उद्या देखील माझे आमदारचा पक्ष प्रवेश कोकण मधली तुमची ताकद पूर्णपणे कमी करण्याचा तुम्हाला कोणी म्हटलं की राजेंद्र साळवी हे त्या पक्षात गेल्यामुळे ठीक आहे आम्हाला वाईट वाटलं की ते आमचे फार जुने सहकारी होते त्यांना पक्षानं तीन वेळा आमदार केलं त्यांना पक्षानं नगराध्यक्ष केलं त्यांना पक्षात अनेक महत्वाची पदं मिळाली पण माणूस सत्ता गेल्यावरती तो तडफडत राहतो याला आम्ही शिवसैनिक म्हणत नाही स्वतःला ते शिवसैनिक समजत होते ना बाळासाहेबांचं कडवट बाळासाहेब अनेक काळ सत्तेशिवाय राहिले आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे सत्तेशिवाय राहिले आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदू सम्राटांनी त्यांचा आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकर्यांबरोबर राहिलो यापुढे राहू सत्ता हे सर्वस्व नाही हे जे आता राजन साळूंसारखे सार लोक आहेत त्यांना आम्ही गांडू म्हणतो संकट काळामध्ये नेत्या बरोबर राहायला पाहिजे पक्षा बरोबर राहायला पाहिजे तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील का, काही कारण देत आहे जाण्याची तुम्हाला पक्षानं तुम्ही राजन साळवी आज जे दिसताय राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष जिल्हा प्रमुख तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अमुक आम्ही कोण कोण संजय राऊत कोण आमच्या मागे शिवसेना चार अक्षर आहेत म्हणून आम्ही आहोत हे नालायक लोक आहेत त्यांच्या बरोबर आम्ही सगळे सत्तेशिवाय राहिले आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुह सम्राटांनी त्यांचा आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहिलो यापुढे राहू सत्ता हे सर्वस्व नाही हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत यांना मी गांडू म्हणतो संकट काळामध्ये नेत्या बरोबर राहिला पाहिजे पक्षा पक्षाबरोबर राहायला राहिला पाहिजे तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील का... न... तुम्ही तुम्ही काही कारण देत आहे जाण्याची तुम्हाला पक्षानं तुम्ही राजन साळवी आज जे दिसत्या राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष जिल्हा प्रमुख तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अमुक आम्ही कोण कोण संजय राऊत कोण आमच्या मागे शिवसेना चार अक्षर आहेत म्हणून आम्ही आहोत हे नालायक लोक आहेत उठाव बिठाव काय नाही लागला ही गांडूगिरीला घाबरून पळालेले हे लोक आहे ईडी आणि सीबीआय गरगडी जर ते असते ते त्यांना आमदार केलं असत गरगडी असते तर त्यांना इतके वर्ष महत्वाची खाती मंत्रिमंडळात दिली असती घरगडी असते नगर नगरविकास खात्यासारखं दुसऱ्या क्रमांकाचं खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडले दिलं असतं का नगरविकास खातं हे कधी मुख्यमंत्री आपल्याकडे आपल्याकडून सोडत नाही फडणवीसांचं बघा माननीय नगर नगरविकास खातं जे सीएम कडे असायला पाहिजे ते त्यांनी आपल्या जवळच्या सहकारी म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं एकनाथ शिंदे हा खोटाडा माणूस आहे फक्त खर्च करावा तीस टक्के कपात आणलेली आहे कोणत्याही प्रत्येक विभागाला असे आदेश <coughs> की तीस टक्केची तुमची खर्चावर कपात आता आणा कारण पैशाची उधळपट्टी फार सुरू होती मधल्या काळामध्ये जे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की फुकटच्या योजना मतांसाठी ज्या आल्या त्याच्यामुळे तिजोरीवरती भार पडतोय सरकार चालवणं कठीण आहे चल या बोली हिंदी में जाना चाहेंगे मणिपुर में राष्ट्रपति शासन लग जाए कुछ दिन इस्तीफा भी दिया गया था और पिछले कुछ महीनों से जो मणिपुर की स्थिति है उसके बाद राष्ट्रपति शासन लग गया है किस तरीके से देखते हैं प्रधानमंत्री अब जब तक प्रधानमंत्री विदेश में है तब तक देश में जो समस्या है उसके ऊपर कोई चर्चा नहीं होगी पूरा फोकस जो है वो प्रधानमंत्री अपने रखेंगे ट्रम्प जी को गले मिलाएंगे ट्रम्प के साथ भोजन करेंगे हाँ माय डियर डोनाल्ड वगैरह वगैरह चलता रहेगा ये दुकान देश के लिए प्रधानमंत्री का जो हृदय है वो धड़कता नहीं है वो सिर्फ अपने इमेज के लिए काम करते हैं कि मैं विश्व का नेता हूँ अब डोनाल्ड ट्रम्प के मिलकर आएंगे और डोनाल्ड ट्रम्प वापस हमारे यहाँ टैरिफ लगाएगा डोनाल्ड ट्रम्प थोड़े हमारा सुनने वाला है वो डोनाल्ड है ट्रम्प है तो यह अभी चार पांच दिन तो हमको देखना पड़ेगा सैन करना पड़ेगा टीवी पे तो। बांग्लादेश को लेकर चर्चा हुई दोनों के बीच में डोनाल्ड ट्रंप ने कहा कि बांग्लादेश का जो मुद्दा है वो मैं प्रधानमंत्री मोदी को हवाले करता हूँ और वो इस पर एक्शन लेंगे हालांकि प्रधानमंत्री ने चुप्पी शादी हुई थी कई दिनों तक है इस पर अब तक कोई जो है एक्शन नहीं लिया गया है ठोस कदम नहीं उठाए गए है देखिये बांग्लादेश का मुद्दा जो है उसमें डोनाल्ड ट्रंप का हस्तक्षेप करना गलत है बांग्लादेश हमारा नेबर है बांग्लादेश का जो निर्माण है वो तो इंदिरा गांधी जी ने किया था इंदिरा गांधी जी ने जो हमारा विभाजन 1947 में किया था पाकिस्तान ने उस वक्त उसका बदला लिया पाकिस्तान को तोड़कर इतिहास पढ़िए मोदी जी और उनके तो चमचे लोग हैं, इतिहास देखना चाहिए अब उस बांग्लादेश में फिर एक बार आग लगी आग लगी और बांग्लादेश हमारे खिलाफ हो गई ये हमारे विदेश नीति का है और मोदी जी का फेलोर्ड का जो जो जेपीसी की रिपोर्ट है वो कल टेबल पर आई गई अमित शाह ने ये कहा है कि जो विपक्ष है या जो लोग इसके खिलाफ जा रहे हैं उनकी आवाज सुनी जाएगी हालांकि ऐसा कोई जो, जो सिचुएशन है वो देखने को नहीं मिला विरोधक ने जब आवाज उठाई थी तब उनको ओवर रूल तो हमेशा होता है ऐसे मुद्दे पर लेकिन ओवरऑल कितने दिन तक आप करोगे अब अगले सेशन में उसके ऊपर चर्चा होगी हम करेंगे चर्चा। नाराज है तो आपने जो स्टेटमेंट दिया था क्या है स्टेटमेंट दिया है ना मेरी पार्टी की भूमिका है वो थोड़ी पवार साहब के खिलाफ नाराजी है मुझे लगा कि गलत आदमी को पुरस्कार ऐसे नाम से दिया जाता है महाजी शिंदे जो जो कभी दिल्ली के सामने झुका नहीं लड़ता रहा वो तो कभी दिल्ली का गुलाम नहीं बना महाजी शिंदे योद्धा था डरपोक नहीं था एक डरपोक आदमी को उनके नाम से पुरस्कार देना उसके ऊपर मैंने हमारी पार्टी का मत व्यक्त किया है शरद तो पवार साहब को तो मैं दस दिन मिलता हूँ डेली मेरा उनके साथ दो दिन में बहुत बार मेरे बात उनसे बात हो गई पवार साहब जैसे एक बड़ी व्यक्ति ने वहां नहीं जाना चाहिए था और उनके हाथ से पुरस्कार देना ये उस माध्य सिंधे का नाम नीचे करना जैसा था पुरस्कार के बाद चर्चा हुई क्यों नहीं होगी होती है चर्चा राजनीति में हर पार्टी हर नेता अपने अपनी भूमिका व्यक्त करता है मैंने पवार साहब के बारे में कुछ गलत नहीं कहा है लेकिन जब अमित शाह महाराष्ट्र में आकर पवार साहब के ऊपर अभद्र टिप्पणी करते थे अभी अभी नरेंद्र मोदी पवार को भटकती आत्मा बोलते थे और बोलते रहे हैं तब ये उनका जमीर नहीं जागा ये सिंधे गुट के लोगों का या उनके लोगों का हम खड़े रहे पवार साहब के साथ अमित शाह और जो नरेंद्र मोदी जो बोल रहे हैं पवार साहब के खिलाफ हमारा महाराष्ट्र का अपमान है ये हमने कहा है उनके लोगों ने